नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर कांद्याची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याला चटणीही म्हणू शकता किंवा भाजीही म्हणू शकता. तर मी इथे 4 कांदे घेतलेत. जर तुम्हाला कांदे 5 ते 6 पाहिजेत, 10 पाहिजेत, जशी तुमची इच्छा असेल तसे तेवढे कांदे तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर आपण सर्वात पहिला आपल्याला कांदे जे आहेत ना चांगले सोलून आणि असे उभे काप करायचे आहेत. चला, चांगले असे सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे जो बटाटा आहे तो चांगला आपण साल काढून घेतलेले आहे. तर आपल्याला सर्वात पहिला काय करायचे, मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हा बटाटा जो आहे ना तो किसून काढायचा आहे. हे बघा, असं चांगलं किसून घ्या बटाट्याला पाण्यामध्ये. पाण्यामध्ये आपण का करतो, कारण की तो काळा नाही पडावा म्हणून, नाहीतर काळसर होतो. असं मग चांगलं. चला तर मग आपण सगळं किसून घेऊया. तर हे बघा, बटाटा ना चांगला आपण असं किसून घेतलेला आहे. त्याला थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवूया आणि आपण इकडे कांदे जे आहेत ना ते कापून घेऊया. ते बघा, कांदे जे आहेत ना ते आपल्याला असे उभे चिरायचे आहेत. ते बघा, असे असे पातळ असे उभे चिरायचे. बघा, असे पातळ उभे चिरायचे आहेत कांदे. चला तर मग कांदे सगळे आपण कापून घेऊया. ते बघा, कांदे आपण असे उभे उभे चिरलेले आहेत चांगले. आणि एक टोमॅटो घेतलाय, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कढीपत्ता आणि थोडंसं लसूण. तर इथे मी काय केलंय, हे बघा, जे बटाटे आपले किसलेले होते ना, तर आपल्याला काय करायचंय, हे बघा असं पाणी काढून घ्यायचंय आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा असं. हां, आणि जर पाणी काढता नाही येत तर आपल्याला अशी चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये असं केलं तरीही चालेल, गाळून घ्यायचं. हे बघा, याच्यानेही छान होतं. हे बघा, पाणी सगळा काढला जातो त्याच्यामध्ये पण. हां, असं पाणी आपण सगळं काढून घेऊया. तर हे बघा, आपण चांगलं असं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि इकडे कढई जी आहे ना ती आपण गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण घालूया तेल. असं आपण 1.5 पळी तेल घालणार आहोत. हे बघा, आता तेलाला चांगलं गरम करून घेऊया. तेल आपलं जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. तर चला, त्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं मोहरी घालायचे आणि जिरं घालायचे, कढीपत्ता आणि लसूण जो होता तो बारीक ठेचून घेतला तो घालूया.
आणि असा कांदा आहे ना तो चांगला आपण आता यामध्ये फ्राय करून घेऊया. पहिला चांगला आपल्याला 80% आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला चांगला भाजायचा आहे कांदा. तर हे बघा, आपला कांदा चांगला असा कलर सोडलाय कांद्याने. तर यामध्ये आता आपण घालूया टोमॅटो. त्यालाही चांगला आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघा. आणि यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत मसाले. मी सर्वात पहिला इथे मी गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच. त्यानंतर धण्याची पावडर घेतलेली आहे 1 चम्मच. लाल तिखट घालते मी 2 चम्मच. कांद्याची चटणी बोललं की जराशी तिखट पाहिजे. हे बघा, अर्धा चम्मच हळद. त्यानंतर थोडंसं जिरा पावडर घालूया. जिरा पावडरने छान सुगंध येतो. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात लास्टला आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. चला, तर मग हे मसाले जे आहेत ना ते चांगले असे कांद्यामध्ये फ्राय करून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये कांद्याच्या चटणीमध्ये. आणि हे जे बटाटे आपण घेतलेले ना किसलेले ते आपण घालूया. आता आपण चांगले मिक्स करून घेऊया. ही जी भाजी आहे ना, कांद्याची चटणी म्हणा किंवा कांद्याची भाजी म्हणा, ही मुलांना जर डब्याला वगैरे दिली ना खूप आवडीने खातात. आणि कसं आहे की ही जी भाजी आहे ना तोंडाला चव वगैरे अशी बदलते जरा जरा वेगळ्या प्रकारे जसं आपण काय केलं आणि खाल्लं ना खूप छान लागते. आपल्याला काय करायचंय, थोडंसं पाणी जे आहे ना असं थोडंसं असं शिंपडून घ्यायचंय की मसाले ना आपले चांगले मिक्स झाले पाहिजेत. आपण ही स्लो गॅसवरतीच ही भाजी बनवलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडीशी कोथिंबीर, तिला चांगली मिक्स करून घेऊया.
छान वास येतोय खूप मस्त. तुम्ही आता आपली भाजी जी आहे ना ती रेडी आहे. हे बघा, एकदम फास्ट होणारी भाजी. बोललं की कांद्याची चटणी खूप एकदम फास्ट होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, 5 मिनिटाच्या आत होणारी भाजी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कुठून बघता.